हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आमच्या चॅनलचं नाव आहे hotel agri king. तर आज संडे आहे आणि मी आज मम्मीला मटण आणून दिलं आहे सकाळ सकाळ. तर आज मम्मी मटनची रेसिपी बनवून दाखवणार आहे तुम्हाला.
चला आपण करूया सुरुवात मटण बनवायला. गॅस पेटवलेला. आज आपण कुकरमध्ये मटण बनवणार आहे झटपट. मटनची रेसिपी दाखवते. तेल टाकून घेऊ. तर गाईज, माझ्या भाकरी बनवून झालेल्या आहेत. पुन्हा कधीतरी भाकरीची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करेन. मटण धुवून घेतलेलं आहे आपण स्वच्छ. कांदा बारीक करून घेतलेला आहे. कांदा फ्राय होतो तोपर्यंत आपण आलं लसूण बारीक करून घेऊ. हे माझं खलबत्ता, खलबत्त्यात वाटून घेऊ. तुमच्याकडे मिक्सर असला तर मिक्सरमध्ये पण बारीक करू शकता. तर कांदा लसूण सगळं फ्राय झालेला आहे. हळद आहे अर्धा चम्मच टाकलेले. हा एक गरम मसाला, याच्यात सर्व मसाले घेऊन घरीच बनवलेला आहे. हे 3 चम्मच टाकलेला आहे. आणि मसाला 2 चम्मच मोठे टाकलेला आहे. आणि धना पावडर. आपला आगरी स्टाईलमध्ये बनवते मटण मी. ते मसाले चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. आता याच्यात मटण टाकून घेऊ.
हा आपण अर्धा किलो मटण घेतलेला आहे.
वरती ताट ठेवू, त्याच्यात पाणी ठेवायचं आपल्याला, गरम पाणी टाकायचं आहे त्याला. काकवर पाणी गरम झालेलं आहे, त्यात टाकून घेऊ. म्हणजे मटण पटकन शिजतं आपला, गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी नाही टाकायचं आहे. परत दुसरं आपल्याला थोडा अजून पाणी पाहिजे, गाईज, कामाच्या निमित्ताने बरेच दिवस झाले काय व्हिडिओ बनवायला नाही भेटला मला. आज संडे म्हणून तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. बरेच जणांचा मेसेज होते, काय ताई आता रेसिपी बनवतच नाही. म्हणजे थोडा कामाची गडबड होती, तर आता मी चालू करणार आहे कंटिन्यू. तर गाईज, आपला पाणी गरम झालेलं आहे, तो टाकू शकतो. एवढं पाणी पाहिजे शिजवायला, ते टाकूया. त्याच्यात मीठ टाकते, तुमच्या आवडीनुसार मीठ टाका. त्याला झाकण लावून आपल्याला 3 शिट्या द्यायच्या. इकडे ठेवलेले ब्लॅक कॉफी, मिस्टरांना माझ्या पाहिजे ब्लॅक कॉफी देते. ते डाएट चालू आहे. या गाईज, आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस बंद केलेला आहे, पण ते वाफ जाऊ दे. वाफ गेल्यावर आपण झाकण खोलणार आहे आणि त्याच्यात आपल्याला वाटण टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. इकडे मला मच्छी बनवायची आहे, त्यासाठी मी लसूण सोलून घेते. हलवा आणलाय, हलवा फ्राय बनवते. म्हणजे मिस्टरांना मच्छी खायची आहे, पण मच्छीची तयारी तर करून घेऊ तोपर्यंत. फ्रीजमध्ये मच्छी ठेवलेली आहे. बघू शकता आमचा फ्रीज बघा काय काय भरले त्याच्यात, सुकट वाकट्या, आग्र्यांचा फ्रीज असा भरलेला असतो. बघू शकता तुम्ही हलवा कसा फ्रेश आहे एकदम, भरपूर त्याला रक्त होतं, एकदम मस्त फ्रेश हलवा आणलेला आहे. कुकर आपला थंड झालेला आहे, तो चेक करायचा आहे आणि मगच उघडायचा आहे. जसं मीठ वगैरे ते टाकलेलं आहे, वाटण टाकायचं आहे. अशी वाटण बनवून ठेवू शकते 4-5 दिवसाचा. हा वाटण आपण करून ठेवलेला 3-4 दिवसासाठी मी करून ठेवते असा. वाटण याच्यात टाकू, कोथिंबीर कापून घेऊ, कोथिंबीर टाकू त्याच्यावरती. मटणाला छान सुगंध सुटलेला आहे एकदम. आपण चेक करू मटण शिजलाय का.
आपलं मटण मस्त शिजलेलं आहे, बघू शकता. तर हा आपला matan rassa रेडी झालेला आहे. तर बनवते मी मच्छी हलवा फ्राय, त्याची आपण तयारी करून घेऊ. बनवते मी हलवा फ्राय. मटण आपला रेडी झालेला आहे, तर मटणला पण साईडला ठेवून घेऊ. गॅस करू बंद. मच्छीचा मसाला बनवून घेऊ. हलवा फ्राय करायचा आहे, त्याच्यासाठी मसाला बनवून घेऊ. लसूण, आला, मिरची, कोथिंबीर पेस्ट बनवून घेऊ. थोडं पाणी टाकू, हिरवा वाटण तयार होईल. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद मसाला, धना पावडर, मीठ, लिंबू पिळून घेऊ आणि आपला हिरवा वाटण, हे सर्व मिक्स करून घेऊ. आता थोडंसं तेल टाकून घेऊ. मसाला रेडी झालेला आहे, तो आपण याला लावून घेऊ हलव्याला. तर आपला मेनू आहे मटण, भाकरी, भात आणि हलवा फ्राय. अशी आपली संडेची तयारी. तुमचा काय संडेचा मेनू आहे सांगा आम्हाला कमेंट करून. आमचा मेनू कसा वाटला ते पण सांगा आम्हाला कमेंट करून तुम्ही. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर करा, तुम्हाला नवीन नवीन रेसिपी बघायला भेटतील. मसाला लावून झालेला आहे, तर आता आपण याला फ्राय करून ठेवून देऊ. टाकू तेल. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात आपला टाकू हलव्याच्या तुकड्या. झाकण ठेवू थोडं 5 मिनिटं. थोडं घास मीडियमच ठेवायचं आहे.
मम्मी किती टाइम लागेल अजून? भूक लागली. मम्मी किती टाइम लागेल अजून? भूक लागली.
होईलच आता, थांब 5 मिनिटं, बघू आपण. वाव, कशी दिसते,
मम्मी कसला भारी कलर आलाय त्याला, एकदम मस्त झाला हलवा.
छान सुटलंय ना वास एकदम.
मस्त वास सुटला मच्छीचा, एकदम ताजी ताजी आहे ना मच्छी.
होईलच आपली मच्छी मस्त रेडी. तर बनवा तुम्ही पण मस्त हलवा फ्राय न करा संडे तुमचा पण स्पेशल. पण घेऊ जेवण वाढायला. तर मी घेते कांदा कापायला. कांदा नसला तर आम्हाला जमत नाही, कांद्याशिवाय आम्हाला जेवणच जात नाही. नॉनव्हेज असला तर कांदा पाहिजेच. कांदा कापून घेतलेला आहे. सुमितला आणि मला घेतो मी दोघांना, आम्हाला जेवायला आम्ही दोघंच जण घरात. आता गाईज आपला हलवा रेडी झालेला आहे. त्याच्यावरती टाकून घेऊ कोथिंबीर मस्त. गॅस बंद करू. आता ताट घेते वाढून, भूक लागलेली आहे भरपूर. आपला मटन मस्त मटन आहे, चाप मटन चाप. मी जेवून घेतो.
तर गाईज मस्त आमचं मटण रेडी झालेलं आहे झणझणीत. तर खाऊन बघतो आम्ही आता कसं आहे लागतंय. मी मस्त झालं, एकदम तिखट आहे, एकदम मस्त मस्त लागतं एकदम गरमा गरम मटण भाकरी.
तर गाईज जेवण झालेलं आहे आत्ताच माझं, आणि काहीतरी गोड खायची इच्छा झालेली आहे. तर यांनी आणले मला गिफ्ट चॉकलेट, बघू शकता तुम्ही. आणि आमचे ब्लॉग कसे वाटतात तुम्हाला कमेंट करून सांगा नक्की. आणि आमचे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझं फेवरेट चॉकलेट आहे हा.
फोड मम्मी फोड लवकर.
Yummy yummy yummy.
एकटा एकटा नसतं खायचं, इकडं पण दे गाईज चॉकलेट खायला.
गाईज आता आम्ही निघालो आहे हॉटेलला जायला. आमच्या हॉटेलला येणार आहेत गेस्ट, ते दाखवतो तुम्हाला कोण आहेत ते. गाईज आता मी निघले आहे हॉटेलला जायला, तर दाखवते तुम्हाला आमच्या हॉटेलवरती आज संडे आहे, काय काय डिशच्या ऑर्डर येतात. संडेला भरपूर गर्दी असते, भरपूर मच्छी वगैरे घेऊन आले. बघूया त्यातली काय काय ऑर्डर जाते ते तुम्हाला दाखवते मी.
आणि गाईज तुम्ही पण येऊ शकता आमच्या हॉटेलवरती कधी पण. आपल्या तलोजा MIDC मध्येच आहे आपलं हॉटेल.
यूनिवर्सिटी में भी अच्छी
हॅलो गाईज, तर तुम्ही बघू शकता आम्ही आमच्या हॉटेलवरती पोहोचलो आहोत आणि आपले स्पेशल कस्टमरही आले आहेत आणि त्यांच्यासाठी थाल्या बनवायला घेतल्या आहेत. आपल्या fish thali, surmai thali, bangada thali, paplet thali आणि त्यांचे स्टार्टरही साईड बाय साईड आपण रेडी करत आहोत. तर त्यांच्यासाठी हराभरा कबाब त्यांनी ऑर्डर केलेला आहे.
तर आपले वेटर आता त्यांच्यासाठी घेऊन चालले आहेत त्यांना सर्व करण्यासाठी. तर त्यांची रिॲक्शन बघू शकता तुम्ही. त्यांची फोटोग्राफी चालू आहे, व्हिडिओ बनवत आहेत ते आपले. आणि इकडे बघा आपल्या रेशमी कबाबची तयारी चालू आहे. रेशमी कबाब बनवायला घेतला आहे आणि हा आपला पापलेट आणि बागडा रेडी होतो आहे. आणि इकडे चिकन लसूणीही सुद्धा त्यांनी ऑर्डर केली आहे, तर चिकन लसूणीची तयारी झालेली आहे. हा बघा किती मोठा पापलेट आहे, तो पलटी करून घेतलेला आहे, मस्त फ्राय होतोय. आणि ही आपली चिकन लसूणीची डिश रेडी झालेली आहे, तीही सर्व करायला घेऊन चाललाय आपला वेटर. या बघा भक्ती पाटील ताई कशा टेस्ट करतात आणि त्यांना कसं वाटतंय फूड ते नंतर आपल्याला नक्की सांगतील त्यांना चव कशी वाटली ते. हे आपले चिकनचे कबाब, वेगवेगळे कबाब त्यांनी ऑर्डर केले आहेत. किती मस्त मस्त डिश आहेत आपल्या हॉटेलच्या. चिकन सीख कबाब रेडी झालेला आहे आणि ते कटिंग करून आता त्याचे गार्निशिंग करतोय आपला खूप मस्त. त्याच्यावरती क्रीम लावून त्याच्यावरती कोथिंबीर ॲड करून आता आपली डिश जायला रेडी आहे. आणि हे आपले चिकन रेशमी कबाब मस्त एकदम कोटिंग बघा त्याच्यावर, एकदम अंड्याची कोटिंग आहे ही, पूर्ण फोमसारखं झालं आहे. खायला तर एकदम एक नंबर लागतं हे चिकन रेशमी कबाब. तर गाईज बघा तुम्ही आपल्या हॉटेलचे स्टार्टर किती एकदम भारी आहेत, एकदम चवीला पण एकदम भारी लागतात. तुम्ही पण नक्की ट्राय करा आपल्या हॉटेलला. आपलं हॉटेल तलोजा MIDC पनवेलमध्येच येतं. गाईज बघू शकता तुम्ही किती एन्जॉय करतात सर्वजण आपलं फूड आणि किती एन्जॉय करत करत ते खात आहेत. किती मजा मस्ती सुरू आहे त्यांची. तर गाईज आता आपल्या थाल्या रेडी करायला घेतल्यात. surmai thali, bangada thali, paplet thali अशा प्रकारच्या आपल्या थाल्या आहेत. आणि आता त्या पूर्ण आपण रेडी करून त्यांना सर्व करणार आहोत आपल्या कस्टमरांना. तर बघा आपली surmai thali आणि bangada thali, परत मटन thali आणि चिकन thali आहे स्पेशल. तर आता सर्वजण आनंद घेत आहेत आपल्या जेवणाचा. त्यांना खूप आवडलं आहे आपली जेवणाची चव, एक नंबरच आहे आपली चव. तर त्याच्यामुळे त्यांना काही प्रश्न नाही आहे, नक्कीच आवडेल त्यांना आणि तुम्हालाही आवडेल. तुम्हीही येऊ शकता आपल्या हॉटेलवरती.
मटन द्या.
हॅलो गाईज, तर आपल्या हॉटेलला झालेले स्पेशल कस्टमर, त्यांना तुम्ही ओळखतच असाल. हे आहेत पंकज दादा ठाकूर आणि आहेत भक्ती पाटील ताई. तर त्यांना विचारू आपण आपल्या हॉटेलचं जेवण कसं वाटलं, कुठल्या कुठल्या डिश घेतल्या ते.
खरंच आम्ही इथून डोंबिवलीवरनं घरी जात होतो, आम्हाला आगरी हॉटेल दिसला आणि भरपूर रोशनकडनं नाव ऐकलेला, काही चव भारी आहे, चव भारी आहे. येता येता आम्ही आवर्जून थांबलो. स्टार्टर तर एक नंबर, खरंच खूप भारी होते स्टार्टर.
खूप भारी होते. हा, टेस्ट खूप चांगली होती.
हा, आणि आम्ही 5 जण होतो, तर आम्ही 5 प्रकारच्या थाल्या मागवल्या. Surmai thali, paplet thali, chicken thali, mutton thali आणि bangada thali.
बांगडा thali.
सगळ्यांनी मिळून खाली आणि टेस्ट खरंच खूप छान, एक नंबर.
Thank you.
खरंच.
तुम्ही
आणि मच्छी पण एवढी फ्रेश आहे ना, खूप फ्रेश आहे मच्छी. आणि तुम्ही इथे आल्यावर surmai thali तर नक्कीच ट्राय करा, खूप भारी आहे.
नक्कीच ट्राय करा. सुरमई, पापलेट, मटन सगळ्याच भारी आहे.
हो, सगळ्याच थाल्या भारी आहेत, पण स्पेशल surmai thali आहे, ती नक्की ट्राय करा.
जसं हॉटेलचं नाव आहे तसं चव पण आहे. आम्ही येता जाता सुद्धा पुन्हा या हॉटेलला येऊ, तुम्ही पण नक्की या.
हॉटेल आगरी किंग. नक्कीच या.
आणि जेवता जेवता दादांनी हॉटेल याचं नाव पण सांगितलं की आम्ही युट्यूब चॅनल चालू केलंय. दादा, काय चॅनलचं नाव आहे?
Hotel Agri king.
Hotel Agri king. चॅनलला सपोर्ट करा, आपलीच माणसं आहेत, सबस्क्राईब नक्की करा.
म्हणजे तुम्हाला नवीन नवीन डिश सुद्धा पाहायला मिळतील.
येस, अपडेट येत जाईल आणि ऑफर पण चालू असतात. असं दादा आता जस्ट बोला आम्हाला की सण आले की आपल्या हॉटेलला ऑफर पण असतात.
ऑफर असतात.
सो अपडेट देण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.